धाकट्या पंढरीत विठूनामाचा गजर, विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी. संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धाकटी पंढरीत एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांनी विठ्ठल नामाचा गजर करत गर्दी केली होती. खालापूर तालुक्यासह अलिबाग, पाली, सुधागड, पेण, पनवेल येथील 25,000च्या आसपास भाविकांनी सावळ्या विठुरायाचे दर्शन घेतले. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, संवाद मराठीचे संपादक बाबू पोटे यांनीही दर्शन घेतले. खोपोली शहरातील ज्येष्ठ नागरिक तसेच विविध नागरिक पायी दिंडीचे आयोजन करून धाकटी पंढरीत दर्शन घेतात. मंदिर परिसरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.